डेक एक्सप्लोर करणे. प्रमुख आणि सूक्ष्म अर्काना एका मानक टॅरो डेकमध्ये 58 कार्डे असतात, जी दोन गटांमध्ये विभागली जातात: 22 प्रमुख अर्काना कार्डे आणि 56 मायनर अर्काना कार्डे. अर्काना शब्दाचा अर्थ गुप्त आहे. प्रमुख अर्काना जीवनातील महत्त्वाच्या घटना किंवा बदल दर्शवितो, तर मायनर अर्काना कार्डे दैनंदिन घटना दर्शवितात. मायनर अर्काना कार्डे हे प्रमुख अर्काना कार्डांचे अधिक तपशीलवार पैलू म्हणून पाहिले जाऊ शकतात.